राज्यात प्रथम आपली शिक्षक कन्या, अभिमानास्पद यश. आमचे प्रेरणास्थान व मार्गदर्शक आदरणीय श्री शिवाजी डाळे सर आणि सौ साधना डाळे मॅडम यांची सुकन्या कुमारी सुरभी साधना शिवाजी डाळे हिची महिला व बालविकास विभागांतर्गत महिला संरक्षण अधिकारी या अत्यंत जबाबदारीच्या पदावर नुकतीच नियुक्ती जाहीर झाली आहे. सुरभीने अत्यंत अभिमानास्पद यश यश मिळवत मुलीमध्ये राज्यात प्रथम, सर्वसाधारण गुणवत्ता यादीत राज्यात द्वितीय क्रमांक मिळवला आहे. जिद्द, चिकाटी आणि सकारात्मक विचाराचे उदाहरण. गेली पाच ते सहा वर्षे यश हुलकावणी देत होते, तरी हार न मानता डोळ्यात आलेल्या अश्रूंना थोपवत सुरभीने चिकाटीने आणि प्रचंड आत्मविश्वासाने आपल्या ध्येयाकडे वाटचाल सुरू ठेवली. जिद्द व चिकाटी हे तुमच्यातील असे अमूल्य गुण आहेत जे संघर्षात तुम्हाला ताकद देतात आणि हे गुण कोणताही प्रतिस्पर्धी चोरू शकत नाही, अशा शब्दात तिच्या यशाचे खरे वर्णन करता येईल. यशामागची प्रेरणा. या यशामागे तिच्या आईवडिलांची सतत प्रेरणा, आईचे मूक पाठबळ आणि गुरुजनांचे अमूल्य मार्गदर्शन हे महत्त्वाचे घटक ठरले. या आनंदाच्या प्रसंगी सुरभीनेही अत्यंत नम्रपणे यशाचे श्रेय आपल्या आईवडिलांना, गुरुजनांना आणि मार्गदर्शकांना दिले. चांगभलं न्यूज व साप्ताहिक परिवाराकडून कुमारी सुरभी डाळे हिला हार्दिक शुभेच्छा व उज्ज्वल भविष्यासाठी मनपूर्वक अभिनंदन. तिच्या यशाचे शिक्षक समाजासोबत संपूर्ण समाजाला अभिमान वाटतो आहे.